नमस्कार, कसे आहात सगळेजण? माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर हे बघा, आपण ना आज लोकरपासून एक छान असं दरवाजाला लावण्यासाठीचं म्हणजे चौकटीला जे लावतो ना आपण असं छान फुलांचं म्हणजे झेंडूच्या फुलाचं जसं ग हार असतो तसा सेम हार आपण लोकरपासून बनवणार आहे. तर त्याच्यासाठी मी इथं काय केलं आहे, येलो कलरचे लोकर आणि हिरवे कलर म्हणजे ग्रीन कलरचे लोकर असे मी दोन धागे घेतलेले आहेत. आणि एक आपल्या घरामध्ये असे लहान मुलांचे आपण स्ट हे आणतो व्हाईट बोर्ड किंवा कसेही बोर्ड चालतील, म्हणजे अशी वस्तू जर नसेल तर छोटे एखादे तुम्ही पॅड वगैरे काहीही यूज करू शकता. असं टेबल घेतले आणि मी त्याला असे येलो कलरच्या धाग्याचे साठ साठ वेळा असे गोल राऊंड मारून घेतलेत आणि ग्रीन कलरच्या धाग्याचे आहेत ना ते मी असे तीस वेळा ग्लो गोल राऊंड मारून घेतलेले आहेत. त्याच्यामुळं काय होतं आहे, येलो कलरचा धागा आहे ना तो जास्त ला पाहिजे आपल्याला आणि ग्रीन कलरचा आहे तो कमी पाहिजे. त्याच्या त्यामुळे ते पूर्ण असं आपल्याला काय करायचं आहे, रॅप करायचं आहे. ग्रीन कलरचा धागा हा येलो कलरच्या धाग्याने आपल्याला पूर्ण रॅप करायचा आहे. हे बघा, मी इथं असं हे <clears throat> cut करून घेतलं व्यवस्थितपणे आणि त्याला काय करायचं आपल्याला छान छान अशा गाठी मारून घ्यायच्या ते व्यवस्थित समान आकारावर म्हणजे समान अंतरावर गाठी मारून घ्यायचे ते. हे बघा, मी जशी मारते ना व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसत असेल तसं तुम्ही व्यवस्थित अशा गाठी मारून घ्यायच्या ते समान अंतरावर. तर अशा पद्धतीने मी सगळ्या धाग्याला पूर्ण धाग्याला गाठी मारून घेतलेल्या. आता तो येलो कलरचा धागा घ्यायचा आणि त्याने काय करायचं आपल्याला, जे गाठी मारलेला ग्रीन कलरचा धागा आहे ना त्याला काय करायचं आहे, त्याला रॅप करायचं म्हणजे थोडक्यात त्याला मध्यभागी ठेवून दोन्ही बाजूने पूर्ण बाजूने गोलाकाराचं येलो कलरच्या धाग्याने त्याला पूर्ण रॅप करून त्यालाही आपण काय करणार आहे, दीड इंचाच्या दीड इंचाच्या अंतरावर आपण त्याला काय करणार आहोत, गाठी मारून घेणार आहोत. तुम्ही पाहू शकता मी तर पहिल्यांदा एक एक गाठ मारून घेतली आणि त्याच्यानंतर दीड दीड इंचावर असं समान अंतर ठेवून त्या गाठी मारायच्या. त्यामुळे काय होतं, समान अंतर ठेवल्यामुळे आपले जे फुलाचा आकार आहे तो एक सेम येतो आणि एक एक सेम दिसतात ती फुलं, म्हणजे एकसारखी व्यवस्थित असे दिसतात. त्याच्यामुळे आपल्याला शक्यतो समान अंतर ठेवायचं आहे आणि जे आतमधला जे ग्रीन कलरचा धागा आहे तो दिसता कामा नये, तो कधीही दिसून द्यायचा नाही पूर्णपणे. आणि अशा पद्धतीने सगळ्या ह्याला आपल्याला काय करायचं आहे, गाठी मारून घ्यायचे. हे बघा, मी अशा मारून घेतलेल्या आहेत गाठी. आता काय करायचं, हे झालं गाठी वगैरे मारून रेडी. आता काय करायचं, जे दोन्ही गाठींच्या मधोमध म्हणजे इथं आणि इथं ब तुम्हाला दिसत असेल दोन्ही गाठींच्या मध्ये एक मण्यासारखा आकार तयार झाला, त्या मण्याच्या तिथं बरोबर मधोमध आपल्याला काय करायचं आहे, कट करायचं आहे. गाठीवर कट करायचं नाही, गाठीवर कट केलं तर ते काय होईल, आपलं पूर्णपणे धागा वेस्ट जाईल आणि चुकल, म्हणजे थोडक्यात धागा पूर्णपणे वेस्टच जातो, संपतच. मग गाठीवर कट केलं का पूर्ण कट होऊन जातं, त्यामुळे इथं लक्ष देऊन कट करायचं आहे. म्हणजे पहिली गोष्ट म्हणजे इथं फक्त पिवळाच धागा कट करायचा आहे, ग्रीन कलरचा आतला जो धागा आहे ना तो व्यवस्थित सावकाशपणे कट करायचा आहे, त्याला टच होऊन द्यायचं नाही ग्रीन कलरच्या ज्या धाग्याला. फक्त जे येलो कलरचा वरचा धागा आहे ना तोच फक्त कट करायचा आहे आपल्याला इथं. परत तुम्ही व्यवस्थित बघा, इथं जो वरचा येलो कलरचा धागा आहे का नाही तोच फक्त आपल्याला इथं कट करायचा आहे, आतल्या ग्रीन कलरच्या धाग्याला आपल्याला कट मारायचे नाहीत.
तर मी हे बघा इथं असे कट मारून घेते. हे बघा असे सावकाश मारा तुम्ही, कारण हळूहळू जेवढे हळूहळू माराल त्यावेळी तुमच्या फायद्याचे आहे, कारण की आतला जो ग्रीन कलरचा धागा आहे आपण पहिल्यांदा ते जो रॅप केलेला आहे तो कट नाही झाला पाहिजे. आणि अशा पद्धतीने आपण सगळ्या ह्याला काय करणार आहोत, कट मारून छान अशी फुलं तयार करून घेणार आहोत. त्याला कट करून व्यवस्थित शेपमध्ये त्याला गोल असा आकार देऊन, म्हणजे जसं आपण पॉम पॉम बनवतो लोकरीपासून छान गोल, तसं त्याचा आकार येत जाणार आहे. आणि त्याला आपण काय करणार आहोत, कट करून शेप देणार आहोत त्याला छान असा, असं व्यवस्थितपणे कट करायचं आणि त्याला काय करायचं आहे, शेप देऊन घ्यायचं आहे, सगळ्यांना समान असा शेप देऊन घ्यायचा आहे. हे बघा मी अशा पद्धतीनेही सगळ्यांना कट करून व्यवस्थित असं फुलांचा आकार देऊन घेतला. हे झालं. आता आता यासाठी काय करायचं आहे, आपल्याला मध्यभागी गोंडा तयार करायचा आहे. त्यासाठी पण सेम तशीच प्रोसेस करायची. तर छोटे मी एक बुक घेतले आणि त्याला मी सेम साठ वेळा येलो कलरचा धागा गुंडाळला आहे आणि तीस वेळा काय केले, ग्रीन कलरचा धागा गुंडाळून पूर्णपणे काय केले हे रॅप करून पहिल्यांदा जसं आपण घेतलं होतं याला ग्रीन कलरच्याला गाठी मारून पुन्हा तो येलो कलरच्या याच्यामध्ये रॅप करून सेम तसं जसं वरती की पहिल्यांदा केलं ना तसं सेम आताही करायचं. फक्त इथं काय करायचं आहे, तीन फुलं बनतील एवढंच अंतर आपल्याला बनवायचं. इथं आपण जास्त कसं वरच्या पहिल्यांदा कसं केलं वरच्या भागात की बाबा जास्त फुलं बनतील म्हणजे जेवढं आपल्या चौकटीचं माप असेल त्यानुसार आपण केलं, पण इथं फक्त आपल्याला तीन फुलं बनतील असं त्या मापनं करायचं आहे आणि तीन फुलं म्हणजे गोंडा बनवून घ्यायचा इथं. तर आता हे बघा मी इथं ते कट करून घेते सगळं आणि सेम तशीच प्रोसेस परत करते. तुम्ही बघताय बघा रिपीट तसंच होणार आहे. असं दोन्ही धाग्यांच्या मधोमध जरी घातलं नाही जरी तुम्ही इथं छोट्या ह्याला गाठी मारल्या तरी चालते. आणि वरनं काय करायचं, पिवळ्या कलरच्या धाग्याने त्याला पूर्ण रॅप करून तो ग्रीन कलरचा धागा दिसून नाही द्यायचा व्यवस्थित. आणि ह्याला पण काय करायच्यात, सेम गाठी जशा आपण पहिल्या मारल्या तशा गाठी मारून घ्यायच्यात व्यवस्थितपणे आणि तीन फुलं तयार करून घ्यायचेत. तर मी इथं फुलं तयार करून घेते आणि तर तुम्ही पहा छान अशी फुलं ब बनवून घेते मी गोंड्यासाठी. हे बघा अशा पद्धतीने मी इथं फुलं बनवून घेतलेली आहेत. आता काय करायचं, एक सुई धा सुई घ्यायची आणि त्या मोठी सुई घ्यायची जी आपण गोधड्या वगैरे शिवतो त्याची, आणि बरोबर मध्यभागी तो गोंडा आपल्याला काय करायचा आहे, अटॅच करायचा आहे सुईनं. हे बघा अशा पद्धतीनं छान असा तो गोंडा मी इथं अटॅच करते, तुम्ही बघू शकता. फिट्ट करून टाकायचा आहे, तीन चार वेळा आपण तिथं टाके मारायचे, त्यामुळे तो काय होईल, सेल वगैरे होणार नाही आणि व्यवस्थित असा राहील तो, इकडं तिकडं कुठं सरकणार नाही, अशी याची काळजी घेऊन तो व्यवस्थितपणे फिट्ट करून घ्यायचा आहे.
तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथे गोंडा जॉईन करून घेतलेला आहे व्यवस्थितपणे. आता आपल्याला काय करायचं आहे, खिळ्यांना अडकवण्यासाठी लूप बनवायचं आहे. इथं इथे सेम तशीच प्रोसेस करायची आहे. सुई आणि धागा घेऊन इथं लूप बनवून घ्यायचं आहे आपण व्यवस्थितपणे. मी अशा पद्धतीने इथं लूप बनवून घेतलेला आहे बघा. दोन्ही बाजूला सेम असाच लूप बनवून घ्यायचा आहे, म्हणजे ते खिळ्यामध्ये आपल्याला अडकवायला वगैरे येते. लूप बनवायची सुद्धा प्रोसेस सोपी आहे. दोन वेळा काय करायचं, टाका मारून घ्यायचा आणि आपले हे बोट आहे ना एक नंबरचं, त्या त्या बोटामध्ये जेवढं अंतर पकडायचं आहे ना तेवढं अंतर पकडून पुन्हा फिट करायचं, त्यामुळे लूप छान बन बनतो, कमी जास्त होत नाही. अशा पद्धतीने मी इथं लूप वगैरे बनवून घेते. तुम्हाला कसे वाटते बघा. तर हे बघा, अशा पद्धतीने मी इथं हार बनवून घेतलेला आहे, जो की आपण गुढीपाडव्याला म्हणा किंवा देवघराला याला सजवण्यासाठी, कधी कधी आपण घर सजवण्यासाठी सुद्धा अशा वस्तू वापरत असतो. आणि हे बघा कसा वाटतो तुम्हाला, छान झालेला का हार? अशा पद्धतीने मी बनवलेला आहे हार. तर तुम्हाला माहिती आवडली असेल किंवा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.